जिल्हांतर्गत बदल्या ज्या आहेत त्या बदल्यांमध्ये अनेक शिक्षकांवर अन्याय झालेली होती. त्या अन्यायाला अनुषंगून शिक्षक परिषदेने तीन याचिका दाखल केलेल्या होत्या. त्यात प्रथमतः जी याचिका दाखल केली होती त्यामध्ये अँजिओप्लास्टी ही हृदय शस्त्रक्रिया आहे असं भासवून फायदा घेणं चुकीचं आहे याबाबतची याचिका दाखल केली होती. न्यायालयाने त्याबाबत सुस्पष्ट निर्णय निर्देश दिलेले आहे की अँजिओप्लास्टी झालेल्या कोणत्याही शिक्षकास महाराष्ट्रभर फायदा देता येणार नाही. याबरोबर शिक्षक परिषदेने जी दुसरी याचिका दाखल केली होती त्यामध्ये ज्या शिक्षकांची सेवा ही नियुक्त शाळेवरील पाच वर्ष पूर्ण झालेली नसेल त्यांना सातव्या टप्प्यात समाविष्ट करण्यात येऊ नये अशा स्वरूपाची होती. त्याबाबतही यश प्राप्त झालेले असून याचिकाकर्ते जितके शिक्षक आहेत त्या सर्व शिक्षकांना त्यातून सूट मिळालेली आहे. आणि तिसरी याचिका शिक्षक परिषदेने अशी दाखल केलेली होती की दरवेळेस प्रशासन हे उशिरा बदली करीत असल्यामुळे विद्यार्थ्यांवरती त्याचा अतिशय अनिष्ट परिणाम होतो आणि म्हणून शासनाने बदल्या करीत असताना त्या एकतीस मेच्या आत कराव्यात अशा स्वरूपाची याचिका दाखल केली होती. त्या याचिकेच्या बाबत न्यायालयाने निर्णय देताना इथून पुढे बदल्या होत असताना एकतीस मेच्या आतच कराव्यात अशा सुस्पष्ट सूचना दिलेल्या आहेत. आणि याबरोबरच या याचिकेमध्ये माननीय न्यायालयाने याचीही तरतूद केलेली आहे की चालू वर्षी बदल्या होत असताना ज्या ज्या शिक्षकांना आपल्या बदलीच्या बाबत अन्याय झाला आहे असे वाटत असेल त्यांनी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे सात दिवसाच्या आत तक्रार करावी. त्यावरती माननीय मुख्य कार्य कार्यकारी अधिकारी यांनी तीस दिवसाच्या आत संबंधित तक्रारीबाबत निरसन करावं. यावर जर तक्रारदार समाधान समाधानी झाला नाही तर त्याने माननीय महसूल आयुक्त यांच्याकडे तक्रार करावी आणि तेथेही जर त्याचं समाधान झालं नाही तर तो माननीय उच्च न्यायालयाकडे जाऊ शकतो. अशा स्वरूपाचं आणि या दरम्यान या संबंधित असलेल्या याचिकाकर्त्यांना त्यांच्या मूळ जागेवरून कार्यमुक्त करता येणार नाही अशा स्वरूपाचा निर्णय दिलेला असल्यामुळे मी सर्व शिक्षकांना आवाहन करतो की ज्यांना ज्यांना या स्वरूपाच्या तक्रारी करायच्या असतील त्या संबंधीचं काही मार्गदर्शन आवश्यक असल्यास त्यांनी शिक्षक परिषदेच्या पदाधिकाऱ्यांना संपर्क करावा आणि ज्यांना ज्यांना तक्रार करणं आवश्यक वाटत असेल त्यांनी सर्वांनी तक्रार करून न्याय मिळवण्याचा प्रयत्न करावा.
ज्यांना कार्यमुक्त करायचं आहे.
जय शिक्षक परिषद.
ज्यांना करायचं आहे, कार्यमुक्त व्हायचं आहे, बदल्या होणं ज्यांच्या दृष्टीनं आवश्यक आहे त्या सर्व शिक्षकांच्या बाबत शिक्षक परिषदेची भूमिका ही त्यांच्या फायद्याचीच अशी आहे की शिक्षक परिषद लवकरच कार्यमुक्तीबाबतचं धोरण हाताशी घेऊन त्याबाबतचं एक मोठं आंदोलन उभं करून कार्यमुक्त होईपर्यंत शिक्षक परिषद विशेष प्रयत्न करणार आहे. जय शिक्षक परिषद.
जय शिक्षक.
जय शिक्षक परिषद.